मनपा आयुक्त श्रीमती मानसी यांनी पाणीपुरवठा विभागातील अत्यावश्यक कामांचा आढावा घेण्यासाठी गुरुवार दिनांक एकोणवीस रोजी धनेगाव येथील मांजरा प्रकल्प तसेच हरंगुळ व आर्वी येथील जलशुद्धीकरण केंद्रास भेट देऊन पाहणी केली आहे. बोरवटी व कव्हा येथील एसटीपी प्लांटलाही भेटी देऊन त्यांनी पाहणी केली आहे. गुरुवारी आयुक्त श्रीमती मानसी यांनी कार्यकारी अभियंता विजयकुमार चव्हाण, शाखा अभियंता डीजी डोईजोडे यांच्यासह संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांना घेऊन मांजरा प्रकल्पास भेट दिली आहे. प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर धनेगाव येथून उचलण्यात येणाऱ्या पाण्याचे योग्य नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. पंपिंग बंद राहणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचनाही त्यांनी केल्या. केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन पॉईंट शून्य योजनेअंतर्गत वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या कामाची त्यांनी पाहणी केली आहे. प्रकल्प व्यवस्थापक, सल्लागार व ठेकेदारांनी काम गुणवत्तापूर्ण व मुदतीत पूर्ण करावे, असे त्या म्हणाल्या. शहरास होणारा दैनंदिन पाणी पुरवठा सुरळीत व्हावा या दृष्टीने पंपिंग चालू ठेवावे. हरंगुळ जलशुद्धीकरण केंद्रातून दूषित व पिवळा पाणी पुरवठा होऊ नये यासाठी योग्य ती दक्षता घेऊन शहरात स्वच्छ पाणी पुरवावे, असे त्यांनी सूचित केले. केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन पॉईंट ओ अभियानाअंतर्गत शहरात भुयारी गटार योजना टप्पा एक अंतर्गत कामे सुरू आहेत. त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन आयुक्तांनी कामाची तपासणी केली. ही कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना केल्या. कव्हा येथील एसटीपी प्लांटला तसेच आर्वी येथील जलशुद्धीकरण केंद्रास भेट देऊन तेथील अडीअडचणी आयुक्तांनी जाणून घेतल्या. बोरवटी येथे बत्तीस एम एल डी क्षमतेचा मलनिस्सारण प्रकल्प उभारला जातोय, तेथेही आयुक्तांनी भेट दिली. प्रकल्प लवकरात लवकर कार्यान्वित करण्यासाठी विद्युत पुरवठा सुरू करून तात्काळ कार्यवाही करावी, अशा सूचनाही त्यांनी संबंधितांना केल्या आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.